उघडलं होतं. तुला काय वाटलं फिरायला नेणार आहे? आजची वाटत ना का तुला?
फिरायला जायचं काय?
बाहेर जायचं?
अरे जर काहीतरी वाटू दे तुला. ए हिरो,
असं दार ह्याच्या कुणी उघडलं होतं आणि
आ तिला मस्का मार म्हणजे घेऊन जाईन.
जे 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 नाही मला मी तुपाच्या वाचायला म्हणून दार उघडलं होतं. मी फिरायला जाण्यासाठी नव्हतं उघडलं.
तुला गार्डन पाहिजे, खाली जायचं पाहिजे. हा
उघड दार. इथं हात लाव कडीला, इथं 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 हात लाव इथं.
जायचंच आहे का बाब्या? हा जायचंच आहे, जायचं बाबी. उघड मग. काय नाही, गार्डन बनवा काय बनवा, खाली जायचं काय ते विसरणार नाही तो, है ना? हा <laughs> बाबड्या, अरे देवा, दादागिरी करायला लागलाय बाबड्याला जास्त. हा होय रे, ए हिरो, हा काय हा? ते सोनं काय केलंय? कशाला जायचं खाली?
पाणी घ्यायची का पाणी? टोण्याला घ्यायची पाणी.
खाली जायचंय कशाला? फिरायला?
हो काय हो लगेच हो. चला चला मी जाते, चला.
तो चालली तुझी आई, चालली. तो निघाला आईच्या माग.
छे ना छे ना बंद ना अंजली बना बना.
आई निघाला आईच्या माग लगेच. जा की आईसोबत जा.
जायचा
हा
बाबासोबत जायचं का?
कसलं चॅप्टर आहे बघ ना ते, किती अवघड परिस्थिती आहे.
इथं ही कडी आहे बा, ही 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 उघडायची ही.
ते तुला उघड म्हणतंय, हुशार आहे ते.
ते माझ्या हाताला पंजा लावते.
हा तुला उघड म्हणणार.
उघड उघड ए बाबा कसं मानबीन करते. उघड उघड.
जा की त्याच्या मागं. हा माझ्याकडे कशाला बघत असतो? <laughs> म्हणजे असं मग कुणाकडे बघू? फिरायला तुम्ही घेऊन जाता आहे ना बाबड्या?
बाबा राग येतोय.
रुसलं, राग आला त्याला. गार्डन मध्ये खेळ की. हा बाबड्या, हो काय हो, गार्डन मध्ये खेळ ना मला. जा बरं आई मागं जा, जा.
छान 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 छान.
चालली आई तुझी, चाललं आई मागं चाललं बघ. आईचा तर लय लाडका आहे बाबा. ए उघडायला लाव की तिला,
काय काय
उघडायला लाव तिला.
काय झालं सांग काय? वाव कशासाठी वाव? हम्म
बाईक राईड मारायची ना बघ, ठीक आहे.
लाईट मारायला जायचं खाली.
हा
अच्छी बाई पवा पडत होता मग कच्ची न्यायची बानाना.
आणि कट्ट्यावरती कट्ट्या कॅटवॉक करायचं का?
कॅट वॉक करायचं का? कॅट वॉक कॅट वॉक करायचं बाबड्या.
ते बघ कॅटॉक पण करायचे बाबड्या.
ह्याचं वेगळंच मध्ये शंभूच.
हा म्हणतोय तो ते ते वेगळा विषय. जा त्याला बाहेर की चक्कर मारणार लॉबीमधून. बाबड्या बरं चल मी चक्कर मारतो. ए बाळा बबी अवघड आहे रे ते बोलतंय.
कच्चे बोलतय बुंदल बुंदल बाहेर माझं.
बरं जाऊ आपण. हा मी घेऊन हो घेऊन जातो ना तुला, घेऊन जातो घेऊन जातो. एवढं यांचे लाड करावे लागतात, हक्क एवढे गाजवतात नाही की बस. आणि मांजर हे स्वतःच्या साऱ्या गोष्टी मर्जीच्या असतात. हा स्वतःच्या मर्जीने करतं मांजर जे करायचे ते. त्याला वाटण त्यावेळेस बाहेर जायचं, वाटण त्यावेळेस आहे ना बाबड्या? होय बाब्या. हा बाबू
चलो एक घालू का दोन घालू?
अवघड आहे बाबा. राजेशाही थाट आहे बाबा पोराचा आपल्या. तो ऐकतोय का कुणाचं? त्याला मर मनाचा मालक आहे तो.